शहीद दिनाच्या निमित्ताने एक्क्याऐंशी जणांनी केले रक्तदान. शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम. अहमदपूर येथील शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लोमटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय प्रबोधन प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील, डॉक्टर ऋषिकेश पाटील, डीडीएम न्यूजचे दिनकर मध्यवाड, शहीद भगतसिंग ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष कपिल यादव, माजी उपनगराध्यक्ष अभय मिरकले, नगरसेवक रवी महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजाभाऊ रेड्डी, सोमनाथ पुणे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मुख्याधिकारी संतोष लोमटे म्हणाले की शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या क्रांतिकारक विचाराबद्दल आणि दिलेल्या बलिदानाबद्दल देश त्यांना कधीच विसरू शकत नाही. क्रांतिकारकांचे विचार व त्यांचा इतिहास अगदी मोजक्या शब्दात त्यांनी मांडला. प्रतिष्ठानने आजवर केलेल्या कार्याचा गौरव करून अशी सामाजिक प्रतिष्ठाने समाजाला योग्य दिशा देऊ शकतात. आज अशा प्रतिष्ठानची देशाला गरज असल्याचेही म्हणाले. यापुढे असे सामाजिक उपक्रम राबवून समाजाच्या व राष्ट्राच्या उन्नतीसाठी त्यांनी कार्य करावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी प्राध्यापक विश्वंभर स्वामी व प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी रक्तदानाचे महत्त्व विशद करून शहीद भगतसिंग सामाजिक प्रतिष्ठाने केलेल्या उपक्रमाचे कौतुक करून निष्प्रभ भावनेने प्रतिष्ठान काम करीत असल्याचे सांगितले. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी शहीद भगतसिंग प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी यशस्वी परिश्रम घेतले.